मित्रांनो, मी आलो होतो बायकोच्या ऑफिसला बायकोला घरी नेण्यासाठी. Vishal Varpe आला म्हणल्यावर बायको लगेचच पळत आली खाली आणि लगेचच बायकोला घेऊन Vishal Varpe निघाला घरी. घरी पोचलो तर मला झाली चहा पिण्याची इच्छा आणि मग काय तर Vishal Varpeने लगेचच घेतला चहा बनवून. दुधात टाकली चायपत्ती आणि साखर आणि खलबत्त्यात कुटली इलायची. कुटलेली इलायची लगेचच टाकली चहामध्ये आणि मस्तपैकी चहा उकळून घेतला. मित्रांनो, चहा कसा वाटतोय हे कमेंट करून नक्कीच सांगा. आज आम्ही जाणार होतो गावाला आणि बायको पण उरकत होती. मग बनवलेला चहा बायकोला पण दिला एक कप. तिच्या आवडीच्या चहाला पाहून तर बायको झाली खुश. तिला म्हणलं, अगं खुश होऊन चालणार नाही, मला सांग नक्की चहा कसा झालाय. ती म्हणाली, चहा तर मस्तच झालाय. त्यानंतर आम्ही उरकून निघालो गावाला. जाता जाता वाघोलीमध्ये आम्हाला लागलं खूप सारं ट्रॅफिक. घरी जायचं म्हणल्यावर म्हणलं काहीतरी गोड घेऊन जावं घरी. मग काय तर Vishal Varpeने घेतली आपल्या आष्टापूरमधील प्रसिद्ध अशी हरियाणा जिलेबी. घरी गेल्यानंतर ही गरमागरम जिलेबीवर तावच मारतो म्हणलं. गरमागरम जिलेबी घेतली पॅक करून आणि निघालो घरी. त्यानंतर जाता जाता आम्ही राहू गावात आमच्या दादांची घेतली भेट. आमच्या लोकसेवा मेडिकलवर दादांची तर झाली चांगली भेट आणि आता आम्ही निघालो घरी. घरी पोचलो तर टायगरने माझं केलं स्वागत. टायगर मला म्हणाला, welcome मालक. घरी बघतो तर काय, आमची मामाची आई म्हणजे माझी आजी ती आली होती. तिला भेटून आम्हाला चांगलाच झाला आनंद. चला तर मित्रांनो, मी घेतो सोनू बरोबर खेळून. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर घ्या तुम्ही फॉलो करून. तोपर्यंत तुम्हाला रामकृष्ण हरिमंडळी आणि जय शिवराय.